या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी सायंकाळी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतली आणि आपल्या तिसऱ्या टर्मच्या कामाला सुरुवात केली. यानिमित्त शहरातील भाजपाच्या माजी नगरसेवकांनी व कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात भर पावसात आनंदोत्सव साजरा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच प्रभाग क्रमांक 19 मधील भाजपाचे माजी नगरसेविका सौ वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुड आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास पुरुड यांनी MIDC जवळील गवळी वस्ती हनुमान मंदिराजवळ लाडू वाटप करण्यात आलं. तसंच फटाके उडवून आनंदोत्सव साजरा केला. याशिवाय याच प्रभागातील माजी नगरसेविका अनिता व्यंकटेश कोंडी व सामाजिक कार्यकर्ते व्यंकटेश कोंडी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर जल्लोष केला. यावेळी भारतीय जनता पार्टी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी अशोक भोईनाल, नरेश दावत, अंबादास कोडंगल, विठ्ठल दावत, गणेश पुरुड, अंबादास एनगंटी, व्यंकटेश मोने, राकेश कोंडी, नागेश पंगडवाले, संतोष यमगवळी, बाळकृष्ण कुमरकुंटला, रविकुमार काळूर, नरेश सिरसाल, गोविंद पुरुड, महेश नारल आदी उपस्थित होते. तर प्रभाग क्रमांक 12 येथे भाजपाचे माजी नगरसेवक डॉक्टर राजेंद्र हविनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील नगर भागात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर जल्लोष केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.